गुड मॉर्निंग मैत्रिणींनो, शुभ सकाळ सर्वांना. तुम्हाला आजचा दिवस चांगला जावो, आनंदाचा जावो. मी खूप दिवसांनी मैत्रिणी व्हिडिओ टाकायले, कारण कुणीच मला लाईक करना मैत्रिणींनो, शेअर करना, सबस्क्राईब करना मैत्रिणींनो. मला सबस्क्राईब करा बरं, कुणी कुणी केलं नाही त्यांनी करा. ज्यांना ज्यांना माझी देवपूजा आवडती का त्यांनी प्लीज सबस्क्राईब करा. चला मैत्रिणींनो, देवपूजा करू. तर आंघोळ केली मी मस्त आणि आंघोळीचं पाणी घेतलंय, तांब्या घेतला घासून पितांबरीनं, तरी पण रात्री घासला होता मी, त्याच्यावर जशाला तसे डाग उमटले आणखीन. हे बघा, आणखीन जशाला तसा होऊन बसला. रात्री इतका चमकू लागला, पितांबरीनं भैया पावडरने घासला होता. चला देवपूजा करावं म्हणलं, चला तेवढी देवपूजा तुमच्यासोबत शेअर करावं. लई दिवस झालं तुम्हाला दाखवलीच नाही देवपूजा. ओम भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. कुणा कुणाला हे मंत्र माहिती मैत्रिणींनो? हे आहे गायत्री मंत्र. ज्यांना पाठ नसेल केलं तर पाठ त्याचं पुस्तक मिळतंय मैत्रिणींनो, पाठ करा. आणि ह्या म्हणल्याला इतकं चांगलं असतंय ना गायत्री मंत्र हा. विघ्नहर्ता, विघ्न हे होते ह्या मंत्राने. 21 वेळेस म्हणायचा. ओम भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. ओम भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. चला मैत्रिणींनो, आता मस्तपैकी देवपूजा करू. आपला कृष्ण कन्हैया, एकटाच कन्हैया आहे माझ्याकडं. राधा कृष्ण मला घ्यायचे होते अशी सोबतची, पण नव्हतेच तिथं. आणि आता तर सगळंच एवढं महागलंय ना, देव तर किती किती महाग असतील. देव एकदा ना घासाय आले तर असे चांगले ब्रशनी, ते एका दिवशी घासते मी. घासले होते त्या दिवशी, पण तेवढे निघाले नाहीत म्हणेन तशी. ब्रशनी घासायची गरम पाणी घेऊन. आता म्हणते देवाला गरम म्हणजे हे करून, पण देव स्वच्छ झाल्याशिवाय माणसाला करमत नाही ना, असं स्वच्छच करा वाटते. लक्ष्मी माते.
आता मी मैत्रिणी त्या दिवशी लक्ष्मी मातेचा अभिषेक केलता. हे तुमच्या घरामध्ये वारंवार करण्यात आलं पाहिजे, तर मग आपल्या घरामध्ये प्रसन्नता येते आणि लक्ष्मीसुद्धा हसत हसत तुमच्या घरात प्रवेश करते, नांदते सुखाने. पुन्हा उंबराला मैत्रिणी हळदीचं लेपन करायचं. मी तुम्हाला सांगते मैत्रिणी, मला मी करते कधी कधी, शुक्रवारी मंगळवारी करायचं मैत्रिणी, खूपच चांगलं योग हळदीचं लेपन. पुन्हा मैत्रिणी संध्याकाळी अमावस्या पौर्णिमेला ना देवाला दिवा लावायचा, आपल्या दारात 2 दिवे लावायची. ओम नमः शिवाय. रंगनाथाला कुंकू लावते. शिवशंभो हे भोळ्या शंकरा, विठ्ठल रुक्माई आपली छोटीशी नन्हीशी मला घेईन म्हणायली मोठी, पण कधी वेळच भेट नाही जायला बाहेर. असं जा. आणि ह्या दिवसात मैत्रीण तुम्हाला त्या दिवशी सांगितलंय कासवाची पूजा करा. झाला जानेवारी महिना, जानेवारी महिन्यामध्ये खूप कासवाचं हे होतं. आणि एरी पण तुम्ही करा मैत्रिणी, काय वाया जात नाही. हे बघा माझा हात सगळा चिकट झाला, इतका चिकट झालाय ना, असं होतंय देवपूजा करताना ना, कपडा एक घेणं होत नाही हाताखाली. तुपाची फुलवाती करून ठेवीन म्हणायले, माझ्या काही लक्षात राही नाही. रोज एक हे केली ना, सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी सिंदुराची, कंठी झळके माळ गळा शोभे माळ मुक्ता फळा. जय देव जय देव रत्न खचित हरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची उटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुंजुंती पुरे चरणी गा. जय देव जय देव लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ सोंड वक्र त्रिनयना, दास रामाचा वाटपा हे सदना, संकष्टी पावावी निर्वाणी रक्षावी सुरवर वंदना. जय देव जय देव रत्न खचित हरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो भरा, रुंजुंती नुपूर घागरिया. जय देव जय देव दुर्गे दुर्घट भारी, तुझ विन संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्म मरणा ते वारी, हारी पडलो आता संकट निवारी. जय देव जय देव. प्रसन्न वदने प्रसन्न होसी निज दासा, क्लेशापासून तोडी, दुःखापासून तोडी, तोडी भवपाशा. आंबे तुझ वाचून कोण पुरविल आशा. नरहरी पदपंकजलेशा. जय देव जय देव. घालीन लोटांगण वंदीन चरणी डोळ्यान. बघा मैत्रिणींनो, कशी छान वाटायली आपली देवपूजा. देव पण किती प्रसन्न, एकदम छान वाटायले. देवसुद्धा आनंदी होते मैत्रिणींनो, माहिती का तुम्हाला? देवाची मुद्रासुद्धा बदलती. घो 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 देव वाटते सकाळी सकाळी देवपूजा केली ना. धूप हे लावायची मैत्रिणींनो. कर्पूर गौरम करुणावतारम संसार सारम भुजगेंद्रहारम सदा वसंतम हृदयारविंदे भवम भवानी सहितं. कापुराने मैत्रिणींनो वाईट शक्तीचा नाश होते. पॉझिटिव्ह एनर्जी आपल्या घरात संचार करते, म्हणून कापूर बाळते. पहिले लोक काय वेडे नव्हते. पहिले लोक सगळं करायचे, उद बाळायचे देवायला, पुन्हा दिवस मावळायच्या टायमाला हे करायचे, धूप करायची, धूप हे करायची. त्याच्या मागं ते असतंय मैत्रिणींनो. किती प्रसन्न वाटायले देव, एकदम छान व्यवस्थित मस्त. चला, कुणाकुणाला देवपूजा आवडली त्यांनी लाईक करा, कितीदा म्हणू मी, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. लागले हे डोळे माझे तुझ्या राऊळी, तुझे नाव घेण्यात मी माऊली. तुळस जसा उंबरीचा देह होऊ दे.